नमस्कार, Ankita s recipe Marathi या चॅनलवरती आपले अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज ते आपण बनवणार आहेत वांग्याचं भरीत. वांग्याचं भरीत कसा बनवायचा ते पाहूयात. अगदी अस्सल सोलापुरी स्टाईलमध्ये गावरान पद्धतीची वांग्याची भाजी कशी बनवायची ते पाहूयात. एकही स्टेप न मिस करता संपूर्ण रेसिपी पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर तुम्ही इथे पाहू शकता या पद्धतीचा अगदी गावरान पद्धतीचा आणि अस्सल चवीचा आपण इथे भरीत बनवणार आहोत. तर इथे आपण भरीतासाठी हिरवी असलेली वांगी आपण घेतलेले आहोत. हिरवी वांगी आपल्याला खूप जास्त मार्केटमध्ये मिळत नाहीत, तर मी हिरवी असलेली वांगी आपण इथे घेतलेली आहे. तीन वांगी मी इथे घेतलेले आहेत, अगदी ताजे ताजे आहेत आणि त्याचे देठ मी काढून घेतलेलं आहे. देठ काढून या पद्धतीने वांगेला आपण मऊ करून घ्यायचं आहे. थोडंसं आपण जमिनीला थोडंसं आपण हे असे बडवून त्याला मऊ करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता या पद्धतीने तिन्ही वांगी असे मऊ झाले पाहिजे, म्हणजे भरीत पटकन भाजली जाते आणि साल वेगळी होते. तर त्यामुळे आपण ह्याला थोडंसं बडवून घेतलं आणि त्यानंतर आपण ह्या वांग्याला आता तेल लावून घ्यायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता या पद्धतीने आपण तिन्ही वांग्याला तेल लावून घेऊयात. तेल लावून आपण याला भाजायचं, जेणेकरून लवकर भाजली जातील आणि कवर त्याचा वेगळा होतो. जे वरची साल जी असते वांग्याची, ती वा वांग्याची साल त्याला चिटकत नाही आतल्या वांगीला, तर त्याची साल लवकर निघायला मदत होते. त्यासाठी आपण तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावून आपण गॅसवर याला वांगीला मस्त अशी भाजून घ्यायची आहेत. अगदी काळसर काळपट होईपर्यंत आपण याला भाजून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता सर्व सर्वप्रथम आपण इथे दोन वांगी इकडे आपण भाजून घेऊयात. एकदम काळपट व्हायला पाहिजे त्या पद्धतीने, आतून एकदम व्हाईट असते. किती छान भाजतो तेवढा आपला भरीत छान होतो. तर इथे आपण मस्त अशी भाजून घ्यायचं आहे. उलट पलट करून आपल्याला वांगी मस्त अशी भाजून घ्यायची आहेत. तर कोणत्या साईडला आपले वांगी भाजली नाही त्या साईडला आपण परतून घ्यायचं आणि पुन्हा दुसऱ्या साईडला होण्यासाठी ठेवून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने आपण संपूर्ण वांगी भाजून घ्यायचं आहे. तर या साईडला झालेले नाही, तुम्ही पाहू शकता या साईडला झालेले नाही, तर त्या साईडला आपण पलटून घ्यायचं आहे. चार ते पाच मिनिट आपण याला मस्त अशी भाजून घ्यायचं. अजिबात वांग्याचा कलर दिसू नये, एकदम काळपट अशी झाली पाहिजे, तोवर आपण याला भाजून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता ही मोठी वांगी आपली होत चाललेली आहे. एकदम का एकदम काळपट अशी झाली की तरच आपली ही वांगी आतून मऊ अशी झालेली असते आणि मस्त शिजलेली असते. तर तुम्ही इथे पाहू शकता ही वांगी आपली झालेली आहे. जी मोठी वांगी होती आपली ते झालेली आहेत. तर आता आपण त्याला एका ताटामध्ये काढून घेऊयात. तर पुन्हा जे दुसरे आहेत तेही आपण भाजून घेऊयात.
मस्त अशी भाजून एकदम छोटा होतं, एवढं मोठा असलेला वांगी एकदम भाजल्यानंतर छोटा होतो. तर इथे पाहू शकता ही दोन वांगी आपण पुन्हा मस्त अशी भाजून घ्यायची. हेही वांगी झा होतच आलेलं आहे साईडचा, तर हा दुसरा वांगीही मस्त भाजून घेऊयात. त्यालाही तेल लावून घेतलेलं आहे. ते ते दोन्ही छोटे आहेत, ते मोठा वांगी आपला मस्त असा भाजलेला आहे. त्याच पद्धतीने ह्याही वांग्याला भाजून घ्यायचं आहे. आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी पटकन लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. बेल आयकॉनला क्लिक करा जेणेकरून नवनवीन रेसिपीज तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर तुम्ही इथे पाहू शकता आपली ही वांगी तिन्ही मस्त अशी काळपट झालेली आहेत आणि मस्त भाजली गेली आहेत. आता आपण याचं साल काढून घ्यायचं आहे. साल काढून एका दुसऱ्या प्लेटमध्ये आपण काढून घेऊयात. इथे तुम्ही पाहू शकता मस्त अशी वांगी शिजलेली आहे आणि त्याची सालही देखील कशी वेगळी होते बघा. तेल लावल्यामुळे या पद्धतीने होते ते, त्याची साल वेगळी होते आपोआपच तेल लावून भाजल्यामुळे. तर आपली ही वांगी मस्त अशी शिजलेली आहे आतून. तर पटापट सालटे काढून घेऊयात आणि त्याला भरीत बनवून घेऊयात. अजूनही कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या आणि लाईक पण करा. तर इथे आपण संपूर्ण वांग्याची साल काढून घ्यायचं या पद्धतीने. तर संपूर्ण साल काढून एका चांगल्या ता प्लेटमध्ये आपण हे काढून घेऊयात. चुलीवर बा केलात तर एकदम भारी होते, पण आपल्या इकडे जास्त चूल नसते आजकाल, श कुठे जाईल तिकडे आपल्याला गॅसच बघायला मिळते. तर इथे पाहू शकता या पद्धतीने आपण वांगीमध्ये किडे वगैरे लागले का हे पाहायचं आहे. ऑलरेडी आपण चांगलंच घेतलं तरी पण आपण आतून अशा पद्धतीने बघायचं आहे की आपले वांगी मस्त आहेत की नाही. तर तुम्ही इथे पाहू शकता ह्या दोन्हीही वांग्याला आपण त्याची साल काढून घेतलेले आहेत, सगळे एकत्रित आपण करून घेतलेलं आहे. तर ह्या आता भरीत कसा बनवायचा पहा. तर इथे आपण भाजून तर घेतलेलं आहे. आता त्यामध्ये एक मोठा कां कांदा घ्यायचा कापून, अगदी बारीक बारीक चिरून घेतलेला आपला एक मोठा कांदा यामध्ये घालून घेतला. त्यानंतर आपण यामध्ये घालायचे तिखट, मीठ आणि तेल. आता काळा मसाला मी यामध्ये घालून घेते. तुम्हाला कोणता मसाला आवडत असेल तर, तुम्हाला मॅगी मसाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये घालून खाऊ शकता, तेही खूप छान लागते. पण मी ते अस्सल गावरान बनवत आहे त्यामुळे मी काळा मसाला घेतलेला आहे आणि थोडंसं मीठ यामध्ये घालून घ्यायचं. खूप जास्त मीठ घालायचं नाही आहे, थोडंसं मीठ आपण यामध्ये घालून घेतलं आणि आता आपण तेल घालून घ्यायचं एक चम्मच. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता या पद्धतीने आपण हे सगळं एकजीव करून घ्यायचं आणि मस्त असा आपला भरीत तयार होतो. गरमागरम भाकरीसोबत किंवा चपातीसोबत तुम्ही खाऊ शकता, एकदम अतिशय सुंदर लागते. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा एकदा ना एकदा.
तर मंडळी, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. अशाच नवनवीन रेसिपीसाठी पटकन लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. तर मंडळी, इथे पाहू शकता आपला हा भरीत एकदम व्यवस्थित मिक्स करून घेतोय. एकजीव व्यवस्थित करून घेतलात तर भरीत मस्त लागते चवीला. तर इथे पाहू शकता या पद्धतीने आपला हा Bharit recipe इथे तयार झालेला आहे भरीत. तर मंडळी, याला आपण गरमागरम भाकरीसोबत खाऊ शकतो, एकच नंबर बेत होतो. तरी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा आणि ही रेसिपी तुम्ही कोणत्या राज्यातून जिल्ह्यातून पाहताय तेही कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. आणि पाहत राहा अशाच वेगवेगळ्या नवनवीन रेसिपीज माझ्या चॅनलवर अवेलेबल आहेत, जसे नाश्त्याचे आहेत, न्याहारीचे आहेत, दिवाळीचे, असे वेगवेगळ्या रेसिपीज माझ्या चॅनलवर आहेत, तरी तुम्ही पाहू शकता. आणि आपला लाईव्ह पण असतो संध्याकाळच्या टायमिंगला, तेव्हा तुम्ही लाईव्ह पण जॉईन होऊ शकता. तर इथे अशा पद्धतीचा आपला हा भरीत तयार झालेला आहे. मंडळी, Bharit recipe नक्कीच ट्राय करा, तुम्हालाही खूपच आवडेल अशीही आपला Bharit recipe झालेला आहे. तुम्हाला आवडल्यास यामध्ये कोथिंबीर तुम्ही घालू शकता, तर मी इथे घातलेलं नाही आहे कोथिंबीर. तुम्हाला आवडल्यास तुम्ही नक्कीच घालून पहा, एक नंबर होते. आणि आवडल्यास तुम्ही यामध्ये लिंबू पण घालू शकता, थोडासा आंबटपणा येतो आणि छान लागतो खायला. तर मंडळी, तुम्हाला भरली वांगीची रेसिपी वगैरे हवी असेल तर ते चॅनलवर आहे. भरली वांगीची रेसिपी आहे, वांग्याची काप रेसिपी आहे, वांग्याची अशा वेगवेगळ्या पद्धतीने बनवलेल्या आपल्या रेसिपीज आहेत, ते तुम्ही तिथे पाहू शकता. आणि नाश्त्याच्या पण वेगवेगळ्या रेसिपीज आहेत, तेही तुम्ही पाहू शकता. भेटूयात अशाच नवनवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत खात राहा, स्वस्त राहा. Bye bye.